जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, काल म्हणजे 19 नोव्हेंबर रोजी आपल्याला एक दुर्घटना ऐकायला मिळाली. ती अशी की Tejas जे फायटर जेट आहे ते दुबईच्या एअर शोच्या दरम्यान क्रॅश झालेलं आहे आणि याच्यामध्ये जो पायलट होता त्याचं दुर्भाग्यपूर्ण याच्यामध्ये निधन झालं आहे. तर ज्यांचं या दुर्घटनेत निधन झालं मित्रांनो, त्यांना आपल्याकडून आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. तर हे जे फायटर जेट होतं तेजसचं, हे HAL या कंपनीने बनवलं होतं. म्हणजे या फायटर जेटचं जे मॅन्युफॅक्चरिंग आहे ते हिंदुस्तान एरोनॉटिक कंपनी ही बनवते. तर त्याच्यामुळे जे काही तज्ज्ञ आहेत मित्रांनो, तज्ज्ञांनी असं सांगितलं आहे की या दुर्घटनेमुळे या स्टॉकमध्ये मोठ्या प्रकारचा आता करेक्शन पाहायला मिळणार आहे, फॉल पाहायला मिळणार आहे. आणि सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अशा मेसेजेस व्हायरल होत आहेत की या स्टॉकमध्ये आता मोठं करेक्शन पाहायला मिळणार आहे वगैरे वगैरे वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला पॅनिक व्हायची गरज नाही आहे. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या स्टॉकचं पूर्ण विश्लेषण करणार आहोत. तर माझं पर्सनल मत याच्यावरती असं आहे की जेव्हा पण अशा प्रकारची दुर्घटना घडते मित्रांनो, तर हां, थोड्याफार प्रमाणामध्ये आपला स्टॉकवरती इम्पॅक्ट पाहायला मिळतो, परंतु इम्पॅक्ट किती होणार आहे ते त्या कंपनीच्या फायनान्शियलवरती डिपेंड असतं, फंडामेंटल्सवरती डिपेंड असतं, त्यांचे फ्युचर प्लान्स कशा प्रकारचे आहेत, त्यांचा पास्ट कशा प्रकारचा होता, या सगळ्या गोष्टींवरून आपण ठरवू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट पडू शकतो. तर या कंपनीची जी ऑर्डर बुक आहे मित्रांनो, अतिशय मोठी ऑर्डर बुक आहे, फायनान्शियल देखील स्ट्रॉंग आहेत. तर ऑर्डर बुक कशा प्रकारची आहे, म्हणजे कोणकोणते ऑर्डर्स त्यांच्याकडे ऑलरेडी आहेत त्यांच्याकडे, तर ही सगळी माहिती तुम्हाला मी स्क्रीनवरती दिलेलीच आहे. ती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. आणि पुढे आपण आता या स्टॉकचे फंडामेंटल जाणून घेणार आहोत. त्यानंतर थोडं P&L sheet देखील पाहणार आहोत, कंपनी फायनान्शियली कशा प्रकारची ग्रोथ करते, आणि सगळ्यात शेवटी आपण चार्टचं स्ट्रक्चर देखील पाहणार आहोत. या दुर्घटनेमुळे समजा करेक्शन स्टॉकमध्ये जे काही येणार आहे तर खाली सपोर्ट लेवल कुठे कुठे तयार झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. त्यामुळे आपली व्हिडिओ जे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमचा चॅनल अजून पण तुम्ही सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करून ठेवा, कारण की जेव्हा पण अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणतो ती अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील आणि कोणती व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण जे फंडामेंटल्स बघणार, फंडामेंटल्समध्ये 10 मेट्रिक्स असतात. ते आमच्या टीमने खूप सारे रिसर्च करून, अनालिसिस करून 10 मेट्रिक्स काढले आहेत. ते सेक्टर वाईज तुम्हाला थोडेफार याच्यामध्ये बदल झालेले पाहायला मिळतील. तर त्याच्यामध्ये 1 ते 10ची रेटिंग आपण दिली आहे. ती रेटिंग कशा प्रकारे असेल ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो मी. ते 8 ते 10 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे फंडामेंटल स्ट्रॉंग असतात. त्यानंतर 6 ते 7 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्स आपलं लक्ष ठेवायचं असतं, त्यांच्या परफॉर्मन्स आपलं ऑब्झर्वेशन करायचं असतं. त्यानंतर 1 ते 5 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे फंडामेंटल्स वीक आहेत, कमकुवत आहेत, त्यांच्यापासून आपल्याला पूर्णपणे लांब राहायचं असतं. तर सगळ्यात पहिले आपण फंडामेंटल्समध्ये पहिलं पाहणार आहोत ते म्हणजे ROC, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. तो रेशो किती लागतो? 14 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 33.9 पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ROE, return on equity, म्हणजेच कंपनीने शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात कंपनी प्रॉफिट जनरेट करते ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो 14 किंवा त्यापेक्षा जास्त लागतो. इथे आपल्याला 26.1 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणात आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 0.5 किंवा त्यापेक्षा कमी आणि ॲक्च्युअलमध्ये 0 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज म्हणजे कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 3 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये 1237 पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह पाहायला मिळतो मित्रांनो. त्यानंतर पुढचा म्हणजे OPM, operating profit margin, म्हणजेच कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्याला समजतं. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते, जसे की रॉ मटेरियल आहे, त्यानंतर रेंट आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे, त्यानंतर आपण बघितलं तर एम्प्लॉईचं पेमेंट आहे किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 18 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 27.1 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी म्हणजेच कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खऱ्या कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? 4 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 5 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी म्हणजेच कंपनी लास्ट 5 वर्षामध्ये consistently free cash flow generate करते आहे की नाही, कंपनीच्या हातात ॲक्च्युली कॅश राहते की नाही ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 2 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 5 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर म्हणजे त्याच्यामध्ये आपला कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे ते आपल्याला समजते. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर ज्या पॅरामीटर्सनी ज्या पॉईंट्सनी आपल्याला फायनान्शियल कॅल्क्युलेट होतात, म्हणजे कंपनी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे की नाही, की दिवाळखोरीच्या मार्गावर चालली आहे ते आपल्या याच्यातून समजते. याच्यातून आपल्याला अजून एक मेन गोष्ट समजते ती अशी की कंपनी समजा दिवाळखोरीच्या मार्गावर चाललेली असेल मित्रांनो, तर याच्यातून आपण सतर्क होतो, आपल्याला अलर्ट मिळते आपल्याला की ॲक्च्युअलमध्ये कंपनी दिवाळखोरीच्या मार्गावर चालली आहे, तर आपण आपली पोझिशन जी आहे ती ह्या टायमाला थोडीशी कमी कमी करू शकतो, त्यासाठी याची आपल्याला मदत होते. आता याला झेड स्कोर नाव दिले आणि याचा शोध जो मित्रांनो अमेरिकेतले एक अर्थशास्त्रज्ञ आहेत अल्टमन नावाचे, त्यांनी शोध लावल्या कारणाने ह्याला आपण अल्टमन झेड स्कोर असं म्हणतो. ते फक्त तुमच्या माहितीसाठी मी सांगितलेलं आहे. तर तो रेशो किती लागतो? 2.99 की त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअली ते आपल्याला 5.54 पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्या प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, तर तो रेशो आपला 0 लागतो आणि ॲक्च्युअली इथं पाहिले आपण तर 0च आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर CAGR, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती लागतो आपल्याला? 12 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअली आपल्याला 24.5 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय.
आता याची रेटिंग जर आपण बघितली, 10ची रेटिंग आली मित्रांनो बघा जवळजवळ, म्हणजे 10पैकी 10 गुण याला आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजे हा स्टॉक जो आहे तो ग्रीन झोनमध्ये जातोय. म्हणजेच काय, तर स्टॉक हा फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे घाबरायचं कारण नाही आहे. हे मी का सांगितलं, कारण व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की जेव्हा पण अशा प्रकारच्या दुर्घटना होतात किंवा मोठ्या प्रकारचे बॅड न्यूज येतात तेव्हा जेव्हा स्टॉक करेक्ट होतो मित्रांनो, करेक्शन येतं परंतु एक ठराविक मर्यादेपर्यंत येतं, तिथून आपला बाउन्स होताना स्टॉक पाहायला मिळतो. स्पेशली अशा प्रकारच्या फंडामेंटली स्ट्रॉंग असणाऱ्या स्टॉकमध्ये. fundamentals वीक असतील तर मोठ्या प्रमाणात करेक्शन पाहायला मिळतं. आता त्याले fundamentals, आता आपण याचे valuation देखील बघूया. स्टॉक जो आहे आजच्या डेटला ज्या प्राईसला ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे प्राईस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो आणि डिफेन्स सेक्टरचा इंडस्ट्री पी आहे 32 आणि स्टॉकचा पी पाहायला मिळतो 36.3, थोडासा जास्त पाहायला मिळतोय. त्यानंतर इबिटा 12च्या आतमध्ये पाहिजे, इबिटा आहे 20.6, इबिटा थोडासा जास्त पाहायला मिळतोय. पेग रेशो 1च्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो आहे 2.01, पेग रेशो देखील थोडासा जास्त पाहायला मिळतोय. PB ratio 4च्या आतमध्ये पाहिजे आणि PB ratio आहे 8.28, थोडासा जास्त पाहायला मिळतोय तर PB ratio. Valuation पाहिले मित्रांनो तर प्राईस टू अर्निंग रेशो ठीकठाक आहे, बाकी थोडंसं valuation महाग पाहायला मिळत आहेत, तर एवढं पण खराब नाही आहेत आणि चांगले देखील नाही आहेत, ठीकठाक पाहायला मिळत आहेत. स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, थोडंसं करेक्शनचे एक्सपेक्टेशन आहेत. तर इथे तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बाय ऑन डिप करायचं असतं. ते मोठे इन्स्टिट्यूशन जे असतात मित्रांनो, जे अशा प्रकारचे फंडामेंटल स्टॉकचं वेट करत असतात, कधी याच्यामध्ये करेक्शन येते आणि कधी आपल्याला बाय ऑन डिप म्हणजे खालच्या लेवलला आपल्याला एंट्री घ्यायला मिळते. तर तुम्ही देखील मित्रांनो या अशा प्रकारच्या स्टॉकमध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळेल त्याच्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता शेवटला आपण चार्ट स्ट्रक्चर बघणारच आहोत, सपोर्ट लेवल कुठे कुठे आहे, तेव्हा थोडंसं पिक्चर जे आहे ते व्यवस्थित तुमच्यासाठी क्लिअर होऊन जाईल. आता valuation झाले, फंडामेंटल झाले, आता तुम्हाला फायनान्शियल दाखवतो कंपनी कशा प्रकारे फायनान्शियली ग्रोथ करते आहे. आता बघा इथे तुमच्यासमोर मी याची P&L sheet open केली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर 2016पर्यंत डेटा आपल्याकडे आहे. तर बघा इयर ऑन इयर कंपनीने कंटिन्युअसली मित्रांनो ग्रोथ करताना पाहायला मिळालं, बिझनेस त्यांचा वाढतच गेलेला आहे, कुठे आपल्याला इथे कमी होताना पाहायला मिळालं नाही. बघा तुम्ही इथे नीट बघितलं तर तुम्हाला समजून येईल. त्यानंतर याचा नेट प्रॉफिट पण बघा, नेट प्रॉफिट पण इथे इयर ऑन इयर आपल्याला वाढतानाच पाहायला मिळालेला आहे. फक्त इथे थोडासा 2018मध्ये थोडासा कमी झाला पाहायला मिळाला, 2017मध्ये होता 2600-2500 नेट प्रॉफिट, 18मध्ये 1990 होता आणि त्यानंतर पुन्हा वाढताना पाहायला मिळाला. इथे बघा पुन्हा कंटिन्युअसली इथे वाढ झालेली आहे. लास्टचे 3 इयर जर बघितले आपण तर 2023मध्ये त्यांचा नेट इन्कम होता 5828 करोडचा, त्यानंतर 2024मध्ये होता 7621 आणि त्यानंतर लास्ट इयरमध्ये 2025मध्ये वाढून झाला 8364. म्हणजे इयर ऑन इयर कंपनीची ग्रोथ चांगली पाहायला मिळते, त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायचं कारण काही नाही मित्रांनो. आता हे झाले फायनान्शियल्स, म्हणजे फायनान्शियल कशा प्रकारे कंपनी ग्रोथ करते. आता आपण चार्ट स्ट्रक्चर बघूया, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं त्याच्यामध्ये कुठे आपल्याला सपोर्ट पाहायला मिळतात, जो आता करेक्शन येणार आहे, तर त्यासाठी आपण आता याचा चार्ट ओपन करूया. तर मित्रांनो आता इथे बघा तुमच्यासमोर मी या स्टॉकचा मंथली चार्ट ओपन केला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे नोव्हेंबर 23पासून एक मोठी अशी रॅली पाहायला मिळाली आहे. तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो 2 ते 3 वर्षामध्ये लाचच्या एक डिफेन्स सेक्टरमध्ये बूम पाहायला मिळतो आपल्याला आणि या बूममध्ये या स्टॉकने जवळजवळ नोव्हेंबर 23पासून जुलै 24पर्यंत आपल्याला इथे 215%च्या आसपास रिटर्न्स मिळवून दिलेले पाहायला मिळत आहेत.
तर त्यानंतर स्टॉकने इथं करेक्ट केलेलं आहे, म्हणजे करेक्शन आलेलं आहे थोडंसं. तर जेव्हा पण अशा प्रकारची मोठी रॅली येते मित्रांनो, तर एक्सपेक्टेड असतं की एवढ्या प्रमाणामध्ये करेक्शन हे होऊ शकतं. तर स्टॉक करेक्ट किती झाला होता ते देखील आपण चेक करूया. इथे जो हाय बनला होता इथे मित्रांनो बघा, 5674चा हाय केला होता आणि तिथून स्टॉकमध्ये जे करेक्शन आलं आहे ते इथे आपला 46%च्या आसपास आपला स्टॉक करेक्ट होताना पाहायला मिळाला आहे. तर हा इथे जो बाउन्स केला मित्रांनो, तो बाउन्स देखील कुठे केला बघा, एक डिमांड झोन, एक स्ट्रॉंग डिमांड झोन इथे क्रिएट झाला होता आणि त्या डिमांड झोनवरनं बाउन्स घेऊन स्टॉक आता वरच्या साईडला जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. ते झोन आहेत मित्रांनो, ते आपल्याला चार्टवर रीड करता आले यायला लागतात. इथे झोनमध्ये बरोबर याने बाउन्स केला आणि मोठी अशी ग्रीन कॅन्डल आपल्याला केलेली पाहायला मिळते. तर वरती गेल्यानंतर आपला स्टॉक इथे कन्सल्ट होताना पाहायला मिळतोय. आता आपण डेली चार्टवर जाऊया, ते तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. बघा आता इथे डेली चार्ट ओपन केला आहे. इथे बाउन्स केला होता स्टॉकने, बाउन्स केलून वरच्या साईडला स्टॉक गेलेला आहे आणि तिथून आता एक ट्रेंड लाईन टाकतो इथे तुम्हाला, म्हणजे व्यवस्थित समजून येईल. हे बघा, इथून स्टॉकने बाउन्स केला, हा जो प्रिव्हियस हाय होता ही ट्रेंड लाईन देखील ब्रेक केली आणि प्रिव्हियस हाय होता तो देखील ब्रेक केला आणि इथे एक कन्सोलिडेशन फेज म्हणजे एक बेस तयार केला होता. बघा या पिरियडमध्ये स्टॉक कन्सोलिडेट करत होता, या टाइम झोनमध्ये स्टॉक जो आहे तो कन्सोलिडेशन पिरियडमध्ये आपला गेलेला पाहायला मिळाला. आता असे एक्सपेक्टेशन होते की इथून स्टॉक जो आहे जेव्हा पण इथून ह्या कन्सोलिडेशन फेजमधून बाहेर निघेल तेव्हा आपल्याला मोठी अशी रॅली पाहायला मिळणार होती, असं चार्टवर आपला स्ट्रक्चर दिसत होतं. परंतु मित्रांनो ही अशा प्रकारची दुर्घटना घडली आहे, एक बॅड न्यूज आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इथं करेक्शन पाहायला मिळू शकतं. येणाऱ्या ट्रेडिंग सेशनमध्ये मंडेला 100% तुम्हाला यातनं करेक्शन पाहायला मिळू शकतं. आता जर करेक्शन झालं मित्रांनो तर खाली सपोर्ट्स कुठे कुठे येतात ते आता बघूया आपण. पहिला सपोर्ट जो आहे तो आपल्या इथे एक 3774च्या आसपास पहिला सपोर्ट पाहायला मिळतोय आणि तो देखील ब्रेक झाला तर खाली एक स्ट्रॉंग डिमांड झोन क्रिएट झालेला ऑलरेडी आहेच 2903 ते 3300च्या आसपास, इथपर्यंत स्टॉक करेक्ट होऊ शकतं. याच्या खाली पण जायचे चान्सेस आहेत पण रेअरली चान्सेस आहेत मित्रांनो. आता हा डीप कितीपर्यंत देऊ शकतो आपण तो देखील कॅल्क्युलेट करूया. इथून जर आपण बघितलं तर मॅक्झिमम हा स्टॉक जो आहे आपल्या इथे 30 ते 35%च्या आसपास करेक्ट होताना पाहायला मिळू शकतो. एवढा करेक्ट होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, रेअरली आहेत, झाला तरी इथपर्यंत होऊ शकतात. आणि पहिला जो जसं मी तुम्हाला सपोर्ट सांगितला 3774चा सपोर्ट आहे. आणि ज्यांना मित्रांनो यामध्ये बाईंग अप्रोच शोधायची आहे, म्हणजे बाय ऑन डीप करायचा असेल फंडामेंटली स्टॉक स्ट्रॉंग असल्यामुळे, तर तुम्ही ह्या डिमांड झोनमध्ये जर स्टॉक आला आणि ते एक तुम्हाला बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होताना पाहायला मिळाला तर तुम्ही छोट्या क्वांटिटीमध्ये यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. परंतु मित्रांनो पहिले तुम्हाला देखील स्टडी करायचे, कारण की आम्ही जी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो मित्रांनो, या लेवल्स काढल्या जातात, ह्या फक्त तुम्हाला स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी काढल्या जातात, कोणत्या प्रकारचं बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नसतं. त्यामुळे याच्यावरती तुम्हाला देखील तुमच्या परीने स्टडी करायची आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा डिसिजन जो आहे तो घ्यायचा असतो. तर अशा प्रकारची आपण ही माहिती घेतलेली आहे मित्रांनो. ती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओ देखील लाईक करा. आणि तुम्हाला देखील समजा कोणत्या स्टॉकबद्दल फंडामेंटल अनालिसिस करून घ्यायचं असेल आमच्याकडून, किंवा valuation जाणून घ्यायचे असतील, किंवा इतर कोणतीही माहिती पाहिजे असेल तर देखील आम्हाला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो त्याचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील आणि कोणते व्हिडिओ तुमच्याकडे मिस होणार नाही. धन्यवाद.